अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्यांच्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, तर उद्या हनुमान जन्मोत्सव देखील आहे. सगळ्यांना एक विनंती आहे, हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव म्हणायचा आहे, कारण जयंती त्यांची केली जाते जे लोक हयात नाहीत. पण आपले हनुमान जे आहेत, जे मारुतीराय आहेत, ते कलियुगातील ते चिरंजीवी व जिवंत असे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव सगळ्यांनी म्हणायचा आहे. तर उद्या हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे आपल्याला काही सेवा करायची आहेत, काही उपाय करायचे आहेत. तर उद्याच्या दिवशी सगळ्यांनी जो उपाय सांगणार आहे तो उपाय करायचा आहे. कशासाठी? बघा, आपल्या घरामध्ये किती जरी आपण काबड कष्ट केलं तर आपल्या घरातली लक्ष्मी टिकत नसते, ती स्थिर राहत नसते. आणि पैसा कोणाला नको आहे? तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला पैसा, आपली लक्ष्मी प्रिय आहे आपल्याला. मग आता ज्यांच्याकडे धनसंपत्ती आहे त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे, कारण ते आहे ते टिकावी व किंवा अजून आपली प्रगती व्हावी. आणि ज्यांच्याकडे आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाहीये, पाण्यासारखी वाहत आपल्या घरातून लगेच तिला चार वाटा पाय लगेच तिला चार पाय वाटा फुटतात, अशा प्रत्येकाने उद्याचा दिवस नक्कीच हा उपाय करायचा आहे आणि अत्यंत प्रभावशाली असा उपाय हा आहे. तर उद्या काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करून झाल्यानंतर तुमच्या ज्या काही सेवा वगैरे आहेत त्या करायच्या आहेत आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्या प्रकारे दरवेळेस सांगत असते, कष्टाला पर्याय नाहीये, कष्ट आपल्याला करायचंच आहे, पण कष्टाला नशिबाची साथ देखील महत्वाची आहे. नशिबाची जरी साथ असली तरी देखील आपली घरातील लक्ष्मी टिकणं देखील तितकंच महत्वाचं आहे. नाहीतर आपली लक्ष्मी घरामध्ये येते की नाही, म्हणजे आपला पेमेंट झालं की लगेचच बघा आपल्याला लगेच इतके पायवाटा फुटतात की ते आपापल्या मार्गाने लक्ष्मी निघून जाते व घरात आपल्या काहीच राहत नाही शिल्लक. अशा वेळेस तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघायचा आहे. तर आता काय करायचं आहे, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्कीच पिंपळाचं झाड, तुमच्या जवळपास पिंपळाचं झाड असेलच, तर पिंपळाच्या झाडाचं पान तुम्हाला लागणार आहे. तर बघा, पान आपोआप खाली गळून पडलं असेल तर उत्तमच, ते तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल तर पहिला प्रार्थना करायची आहे की मी या या कामासाठी पिंपळाचं पान तोडत आहे अशी त्यांना परवानगी घ्यायची आहे, पाया पडायचं आहे आणि नंतर मग पिंपळाचं पान तोडायचं आहे. खाली पडलेलं असलं तरी देखील ते तुटलेलं नसावं, फुटलेलं नसावं किंवा चिरलेलं नसावं पान, अशा पद्धतीचं पान घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या शिरा असतील, व्यवस्थित पान असेल अशा पद्धतीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. आता पान किती घ्यायचे, तर 11 पानं तुम्हाला बरोबर घेऊन यायचे आहेत. पिंपळाची 11 पानं तुम्हाला घेऊन यायची आहेत. आता घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल, गंगाजलने तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गंगाजल नसेल, थोडंसंच गंगाजल असेल तर साध्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करा आणि त्या पाण्याने तुम्हाला सगळी पाने तुम्हाला धुवून घ्यायची आहेत. आणि गंगाजल नसेलच घरात तर आपल्या जवळपासच्या पूजा साहित्याच्या दुकानात थोडंसं गंगाजल आणा, 10 रुपयाची बॉटल मिळते आणि त्याने तुम्हाला स्वच्छ पानं धुवून घ्यायचे आहेत. पानं धुवून स्वच्छ झाल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, तर कोरडी करायची आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे, केसर घ्यायचं आहे. आता केसर का, तर बघा जसं की तुम्हाला सांगितलं मारुतीरायाला काय काय पसंत आहे, तेल आहे, सेंदूर आहे, पांढऱ्या रुईची फुलं ही आवडतात त्यांना, त्यामुळे त्यांना त्या दिवशी कुंकू वापरायचंच नाहीये. तुम्हाला जी 2 वाक्य सांगणार आहे ती कुंकवानी लिहायची आहे, तुम्हाला सेंदुरानेच लिहायचे आहे किंवा केसरने तुम्हाला लिहायचे आहे. तर तुम्ही नसेल तर सेंदूर घ्या, तर सेंदूर घेतल्यानंतर किंवा केसरयुक्त अष्टगंध जरी असेल तरी देखील चालेल. तुम्हाला थोडासा ओला करायचा आहे आणि त्याने तुम्हाला त्या पानावरती श्रीम राम, श्रीम श्रीवरती टिंब, श्रीम श्रीवरती टिंब आणि राम, श्रीम राम असं सगळ्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. लिहित लिहित तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं असं लिहित लिहित तुम्हाला मनातल्या मनात तुम्हाला जप करत राहायचं आहे. प्रत्येक पानावरती श्रीम राम लिहायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसून धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे, जरा धुपाची धुरी द्यायची आहे आणि नंतर ती सगळी पानं घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपासच्या मारुतरायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये तुमच्या पानं आहेत, तुमच्या मनात जे काही आहे तुमच्या धनाबद्दल, म्हणजे तुमचं धन स्थिर राहावं, तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहावी, तुम्हाला प्रत्येक म्हणजे कोणत्याही अडचणीच्या काळात कधीही लक्ष्मी कधी कमी पडू नये किंवा जी काही आपली घरातील लक्ष्मी आहे ती प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी, आपल्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ लाभावी, असं आपल्या मारुतरायाला आपल्याला सगळं काही जी काय आपल्या मनातील व्यथा आहे ती सांगायची आणि ती पानं तिथे आपल्याला अर्पण करायची आहेत. ज्यावेळेस आपण ही सिद्ध पानं करणार आहोत, एक प्रकारे पानं सिद्ध झाली की तुम्हाला मंदिरात जायचं आहे, ती पानं मारुतरायाच्या चरणाशी तुमच्या मनातील जे काही आहे धन संपत्तीबद्दल किंवा तुमच्या घरामध्ये संपत्ती म्हणजे येण्याचे मार्गच नाही, ते मार्ग मोकळे व्हावे असं तुम्हाला सांगायचं आहे. कारण का बघा, कधी कधी असं होतं ना, सगळे मार्ग बंद झालेले असतात, कोण कोणाला साथ देत नसतं, म्हणजे कोण कोणाचं नसतं, म्हणजे फक्त दोन वेळ खायचं, एखादं असं असतं की दोन वेळ खायचं, नुसतं घरात बसायचं आणि झोपायचं, असे देखील भरपूर लोक असतात. तर अशा वेळेस काय करायचं, नक्कीच म्हणजे कशामुळे होतं ते देखील ओळखणं महत्वाचं आहे. कारण घरात निगेटिव्हिटी आहे, त्यांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे, ती कुठेतरी बाहेर काढायची आहे आपल्याला, ती कुठेतरी बाहेर निघावी. लक्ष्मी येण्याचे मार्ग, आपल्या घरातील दरिद्री बाहेर निघून गेली तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल. अलक्ष्मीचा वास घरात असल्यानंतर लक्ष्मी माता घरामध्ये कशी येईल? त्यामुळे आपल्याला या गोष्टी ओळखायच्या आहेत. हे उपाय केल्यामुळेच नक्कीच या निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी आहे, ती घरातून बाहेर जाण्यास मदत होणार आहे व लक्ष्मी मातेचा प्रवास यामुळे लक्ष्मी मातेचा प्रवेश यामुळेच आपल्या घरामध्ये होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करायला अजिबात विसरू नका. नक्कीच नक्कीच उद्या 11 तुम्हाला पिंपळाची पानं आणायची आहेत व पिंपळाच्या पानावर फक्त श्री राम एवढंच लिहायचं आहे. कारण मारुतरायाला तुम्हाला माहित आहे, मारुतरायाला आपल्या प्रभू श्रीरामांची सेवा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही सेवा करायची आहे. त्यासोबत तुम्हाला उद्या शक्य असेल तर तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं एक वेळा पठण करा, हनुमान चालिसाचं एक वेळा पठण करावं, हनुमान स्तोत्र आहे त्याचा 11 वेळा किंवा एक वेळा जरी पठण केलं तर देखील चालणार आहे. अशा पद्धतीने साधी सोपी व सेवा करायची आहे किंवा उपाय करायचा आहे व सेवा करायच्या आहे. व उद्याच्या दिवशी आपल्या हनुमानाला कसं प्रसन्न करून घ्यायचं हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच आपल्या घरात तर लक्ष्मी संबंधीचे प्रत्येकाने करा असं म्हणणं आहे की ज्या फक्त तुमच्या घरात असं आहे म्हणून नाही, प्रत्येकाने करायचं आहे. आहे ती लक्ष्मी स्थिर राहावी, याच्यामध्येच वाढ होत राहावी व आपल्या घरातील जे काही टेन्शन आहे, दरिद्री आहे ती निघून जावी, लक्ष्मी निघून जावी व लक्ष्मी मातेचा प्रवेश व्हावा, एवढीच प्रत्येकाची इच्छा असते तुमच्यापासून माझ्यापर्यंत. नक्कीच नक्कीच हा उपाय करायला अजिबात विसरायचा नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.